नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे गावाकडची एक वेगळीच भाजी. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण गावाकडे माझी मम्मी लहानपणापासून बनवते आणि बहुतेक यूट्यूबवर मी पहिल्यांदाच ही रेसिपी शेअर करणार आहे.
हे आणखी लवकर तिथे
तर आज मम्मी काय भाजी बनवणार आहे तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर ही आहे आजची बनणारी भाजी. हे आहे
2 मिनिट पण तिथे करपा लागले म्हणून विचार लागले, ही पण घ्यायची.
उन्हाळ्यामध्ये आपण कुरवडी बनवतो गव्हाच्या चिकापासून आणि जो कोंडा राहतो तर हा तो कोंडा आहे. याच्यापासून आपण एक छानशी भाजी बनवणार आहे, खूप टेस्टी लागते. तर त्याच्यासाठी ते कोंडा आधी स्वच्छ भिजवून थोडा वेळ धुवून भिजवून ठेवायचा आहे आणि तिकडे भाजीची तयारी चाललेली आहे, तुम्हाला दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने आणि गावरान पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर ही भाजी बनवत आहे माझी छोटी बहीण प्रणिता. तर त्याच्यासाठी तिने खूप कांदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो लोखंडी तव्यामध्ये चांगला परतून घेतला आहे. गोल्डन रेड कलर येईपर्यंत तो चांगला परतून घेतलेला आहे. आणि
आणि ह्याच्यात थोडासा लसूण पण टाकला आणि जिरं पण टाकलेलं आहे.
हां,
आणि याच्यानंतर आहे तो कोंडा टाकायचा आणि नंतर डाळ टाकायची, मीठ टाकायचं आणि थोडं चवीनुसार तिखट टाकायचं. असंच ना मम्मी?
आणि ह्या लोखंडी तव्यामध्ये भाजी बनवली त्याच्यामुळे ह्याची टेस्ट अजूनच छान होणार आहे. तर आता बघूया ही भाजी कशी बनवते. याची सगळी तयारी तर मम्मीनीच करून ठेवली आहे, आता प्रणिता फक्त करणार आहे थोडंफार. आता मम्मी बसली आहे तिकडे, सगळी काय तयारी. तर याच्यामध्ये झणझणीत असा मम्मीच्या हातचा काळा मसाला टाकलाय. भाजीच काय नुसता माझ्या मम्मीचा काळा मसाला जरी बघितलं ना तोंडाला पाणी सुटतं, इतकं सुंदर तिनं मसाला बनवलेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मसाला बनवलाय. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, कारण ज्यावेळेस एखादा जरी ढेपसा राहिला तरी मग सगळ्यांची गंमतच होते. काळ्या तिखटाचा
एक एक शब्द ना काय लय अवघड. करते टाक डाळ आणि कोंडा, मीठ पण टाकून घे,
आणि याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे, हो मीठ पण टाकून घ्यायचं आहे. सगळीकडे राडा झालाय त्यामुळे मला तर आधी ह्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची, अशी पटापट टाकून घ्यायची, कारण कांदा करपा लागलेला आहे त्यामुळे डाळ पण टाकून घ्यायची. आणि हे बघा, गव्हाचा जो उरलेला चोथा आहे, चीक काढून राहिलेला, तो असा टाकून घ्यायचा व्यवस्थित.
आधी थोडा वेळ भिजवलाय, स्वच्छ धुतलाय आणि मग त्याच्यानंतर आपण भाजीसाठी वापरतोय.
आणि हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
मीठ टाकून घे.
आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे मीठ घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं.
अजून थोडं टाक. जाळ होती का आता हलवतो.
आणि आपण चुलीवरती स्वयंपाक करत असतो म्हणून सारखं सारखं अशा काटक्या चुलीमध्ये मोडून घालावं लागतात. आणि मम्मीने दुपारीच जळण आणलं होतं, त्यामुळे आज म्हटलं चला चुलीवरती स्वयंपाक करूया, म्हणून चुलीवरती स्वयंपाक करायला लावला मम्मीनं. कारण तू कधी शिकणार आहे म्हणली चुलीवरती स्वयंपाक. बघूया कशी लागते माझ्या हातची भाजी, पाहुणे खातेत का माहिती नाहीये, तरी पण मी प्रयत्न केला.
लागते कच्च्याला उभे पिऊ दे काय उलट
हलवून घेतलेला आहे आणि हलवून घेतल्यानंतर जर थोडीशी पाण्याची कमी भासली तर थोडासा पाणी घ्यायचं आणि याच्यावरती शितडा मारायचा किंवा शिजेपर्यंत असं जास्ती पाणी मारून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजतं हे पाणी टाकून घेतल्यानंतर.
रोज पाणी त्याचं नको टाकू.
आणि झाकून ठेवायचे थोड्या वेळासाठी, म्हणजे लवकर शिजेल ते.
एकदा हलवून घ्यायचं आणि नंतर झाकून ठेवायचं.
भाजी तर खूप छान दिसते, पण एवढी छान दिसून पण त्यात एका गोष्टीची कमी दिसते, ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर असती तर अजून सुंदर भाजी दिसली असती असं मला वाटतंय.
झिंग बोंबीलची भाजी असती त्याच पद्धतीची ही भाजी आहे.
आम्ही खात नाही बरं का झिंग बोंबील, फक्त बघण्यात आहे आमच्या. ती बोलते खरं, आम्ही कधीच झिंग बोंबील खात पण नाही, आम्हाला आवडत पण नाही. तर अशा प्रकारे एकदम साधी सोपी आणि खूपच छान, ते चवीला पण खूप छान लागते अशी भाजी बनते ही. तर ही भाजी तुमच्याकडे खाल्ली जाते का, बनवली जाते का, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.